वळूयात इतरही महत्त्वाच्या राजकीय घडामोडींनंतर सध्या राज्यामध्ये काय घडतंय याकडे. कुठे पाऊस तर कुठे वादळी वारा अशा स्वरूपाचं वातावरण हे बदललेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याचा फटका हा शेतकऱ्यांना बसतोय, कारण अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालातनं 1 मे ते 14 मे पर्यंत राज्यातील 21 जिल्ह्यात 22,233 हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. कांदा, आंबा, भात, बाजरी, मका, डाळिंब, संत्री यासह भाजीपाला आणि फळबागांना पावसाचा मोठा फटका बसलाय. एकट्या नाशिक जिल्ह्यातच 1734 हेक्टरवरची पिकं बाधित झाली आहेत. सलग 8 दिवस इथे पाऊस पडतोय. नाशिकच्या गिरनारे परिसरामध्ये भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
गेल्या 8 दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसाने अक्षरशः थैमाने घातलेलं आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांसमोर खरं तर नवं संकट हे ओढवलेलं आहे. आपण माझ्या मागे जर बघितलं तर आत्ता सध्या मी गिरनारे परिसरामध्ये आहेत नाशिकच्या, आणि आपण समोरच जर बघितलं तर एक फ्लावरची खरं तर ही शेती आहे आणि कशा प्रकारे या फ्लावर पिकाचं नुकसान झालं आहे आपण बघत आहोत. खरं तर पूर्ण हा फ्लावर जो आहे तो जमीनदोस्त झाला आहे, अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यभरातच आपण जर बघितलं तर या अवकाळी पावसाचा जवळपास 21 जिल्ह्यांना 21 जिल्ह्यातील शेती पिकांना फटका बसलेला आहे. कृषी विभागाचा जो प्राथमिक अहवाल 14 मे पर्यंत समोर आलेला आहे त्यानुसार राज्यातच तब्बल 22,233 हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकाचं नुकसान हे झालेलं आहे. सर्वाधिक नुकसान हे अमरावती जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. 10,636 हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. त्या खालोखाल जळगाव, नाशिक, जालना, चंद्रपूरमधील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान हे झालं आहे. पिकांना अवकाळीचा तडाखा बसलेला आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर या पावसामुळे खरं तर कांदा, आंबा, भात, बाजरी, मका, डाळिंब, संत्री यासह भाजीपाला आणि फळबागांचं नुकसान हे झालेलं आहे. एकंदरीतच या सर्व परिस्थितीमुळे कुठेतरी आता शेतकरी जो आहे तो हतबल झाल्याचं दिसून येतोय. विशेष म्हणजे 19 मे पर्यंत अनेक जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने पावसाचा इशारा हा दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांसमोरचं हे जे संकट आहे ते कायम आहेत. एकीकडे पंचनाम्यांना देखील सुरुवाती झालेली आहेत, मात्र प्रत्यक्ष मदत जी आहे ती कधी मिळणार हे जे दुहेरी संकटामध्ये शेतकरी सापडलेला आहेत त्यातून खरं तर त्याची सुटका कधी होणार असे अनेक प्रश्न खरं तर समोर येत आहेत. कॅमेरा निकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.